हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळीचं झाडून वगैरे काढलेलं आहे आणि आता मी तर रांगोळी काढत आहे. तर मला रांगोळी काढायला खूप आवडतं, पण सध्या बाहेरचे कामं सुरू आहेत ना, त्याच्यामुळे रांगोळी पण व्यवस्थित राहत नाही किंवा सगळी धूळ होत आहे. तर अशीच रांगोळी काढलेली आहे मी. दारामध्ये रांगोळी काढलं ना की खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर झालेली आहे छोटीशी रांगोळी काढायची आणि त्याच्यानंतर मी शूट करणार होते, पण आणखीन थोडंसं दुसरं काम निघालं, त्याच्यामुळे राहून गेलं. आणि म्हटलं आता नाश्ता वगैरे झालेला आहे, थोडंसं आपण स्वयंपाक जे करत आहोत ते तुमच्यासोबत शेअर करते. तर दूध तापायला ठेवलेलं आहे आणि इकडं कुकरमध्ये थोडासा भात लावून घेतलेला आहे. आणि मी आज भाजी करणार आहे टोमॅटोची चटणी. तर आता सध्या सीझन आहे ना टोमॅटोचा आणि गावरान टोमॅटो असतात पहा, वैशाली वेगळे असतात आणि हे गावरान आहेत. तर त्या टोमॅटोची चटणी खूप छान लागते, तुम्ही करून पहा नक्की. तर आता मी 5 ते 6 टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता ते चिरून घेत आहे. आणि ही चटणी अगदी साधी, सोपी, सिंपल आणि खूप टेस्टी लागते. काहीही जास्त सामान किंवा असं काही करावं लागत नाही. तर इथे छान प्रकारे मी बारीक टोमॅटो चिरून घेत आहे आणि अगदी झटपट होणारी मी कशी करते तुम्हाला दाखवते. इकडे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि कढई गॅसवरती ठेवून तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे टाकून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण थोडासा असं जाडसर वाटून घेतलेला आहे किंवा आपण पेस्ट केली तरी चालेल. आणि लसूण चांगल्या प्रकारे तळल्यानंतर मी त्याच्यामध्ये आपण चिरलेले जे टोमॅटो होते ना ते टाकून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि खूप छान लागते. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये ज्या काही वस्तू टाकायच्या आहेत ना ते एकदाच टाकून घ्यायच्या. तर आता मी टाकत आहे याच्यामध्ये लाल तिखट, हळद, धने जिरे पावडर आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी धने पावडर टाकलेलं नाही, कारण आता सध्या बाजारामध्ये कोथिंबीर भरपूर प्रमाणात मिळत आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यात कोथिंबीर जास्त टाकणार आहे. तर चला आता हे जेवढं टाकायचं तर ते सामान टाकून घेतलेलं आहे आणि त्याला मस्तपैकी हलवून घ्यायचं. आणि आता हलवून घेतल्यानंतर आता 2 ते 3 मिनिट मस्त असं त्याला हलवून घेऊन त्याच्यावरती प्लेटमध्ये मी पाणी ठेवून काय करणार आहे, अशी वाफेवरती चांगल्या प्रकारे स्मॅश होणार. आणि गॅसची फ्लेम फास्ट करायची नाही, थोडीशी बारीक करायची, म्हणजे करपणार नाही किंवा जळणार नाही. तर आता त्याच्यावरती मी प्लेट झाकून घेणार आहे आणि दुसरं पाणी मी नंतर टाकणार आहे. अगोदर या टोमॅटोच्याच पाण्यामध्ये ते टोमॅटो एकदम मऊ होऊ द्यायचे, म्हणजे झाकून ठेवल्यानंतर आणि एकदम मऊ होतात. जसं आपण एकजीव करतो ना पावभाजी, त्याप्रमाणे चांगल्या प्रकारे मऊ होतात. नंतर मी प्लेटवरती पाणी ठेवून गरम पाणी करून टाकलेलं आहे आणि आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे, पातळ घट्ट त्याप्रमाणे ठेवायची. आणि ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खूप टेस्टी लागते. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. आणि आता भात झालेले आहे, आपली टोमॅटोची चटणी पण झालेली आहे आणि आता मला करायच्या आहेत पोळ्या.
मुलांची शाळा, क्लासेस असल्यानंतर खूप घाई असते, गडबड असते, फास्ट फास्ट करावं लागतं. पण आता सध्या काय आहे ना, प्रिया आहे हॉस्टेलला आणि अभयचं सध्या क्लासेस पण कधी आहेत कधी नाही, म्हणजे त्याचं पण असं काही रेग्युलर ह्या टायमिंगला जायचं आहे असं काही नाही. त्याच्यामुळे सकाळी माझी काही घाई नाही, मी थोडंसं उशिरा करत आहे. त्यातल्या त्यात मिस्टरांना आज डब्बा पण म्हणजे दोन आधारे होता, पाहिजे नाही पाहिजे फोन करून सांगतो म्हटले. आपल्याला जर कोणाला पटकन जायचं असेल ना, डब्बा द्यायचा असेल तर आपली स्पीड पण तेवढीच वाढते, फास्ट करतो. आणि जर आपल्याला काही कोणाची घाई गडबड नसेल ना, थोडंसं निवांत करतो. तर अशा प्रकारेच आज माझं झालेलं होतं, मी निवांत करत होते. पोळ्या करत असताना त्यांचा फोन आला की डब्बा भरून ठेव, मला वेळ नाही आहे जेवण करण्यासाठी आणि येऊन घेऊन जातो म्हणून. मग आता पोळ्या करता करताच थांबले आणि मग त्यांचा अगोदर डब्बा भरून घेतला. माझ्या लक्षात आलं की वाटाण्याच्या शेंगा पण आणलेल्या होत्या आणि त्या मला भाजून घ्यायच्या होत्या. मग तव्यावरची पोळी भाजली की मग ती मी काढली आणि त्याच्यासोबतच मी वाटाण्याच्या शेंगा पण भाजून घेतल्या आणि छान लागतात या दिवसामध्ये. आता नवीन आलेले आहे ना सीझन वाटाण्याच्या शेंगाचा, त्यामुळे खायला खूप छान लागतात. आणि त्या मी डब्बा भरून घेतलेला आहे आणि आज हा छोटासाच व्हिडिओ बनवत आहे. नेक्स्ट व्हिडिओ मी आणखीन बनवत जाईन, स्टोरेजमुळे छोटे छोटे बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.